सगळ्यांनी. बाळ बैठेंगे, बैठ जाओ. लक्ष द्या इकडे, इकडे तिकडे बघन. बाळ मेले तरी ती किसा गौतमी, प्रेत बाळाचे घेऊन फिरे बावळी. समजते का? बाळ मेले तरी ती किसा गौतमी, प्रेत बाळाचे घेऊन फिरे बावळी. काल काळाने बाळाचा नेला पिता, आज बेट्याने बाळाची रचली चिता. माया वेडी सोडीना तान्हा आता, बोले कुणास पाजू मी पाना आता. जोडे पाहू पुन्हा ती मनाची कळी, प्रेत बाळाचे घेऊन फिरे बावळी. झोपी गेलेले होतात जागे पुन्हा, प्राण गेलेले येतात कागे पुन्हा. जीव गेलेला येईल ना मागे पुन्हा, पान गळलेले येईल ना मागे पुन्हा. सांगती लोक सारे वेडी की खुळी, प्रेत बाळाचे घेऊन फिरे बावळी. कान कोणी कुटाळाने भरले तिचे, भान हर्षाने हरले तसे. डोळे क्षण भर पाण्याने भरले तिचे, जावे बुद्धाच्या पायीच ठरले तिचे. चालली त्या तयाच्या पवित्र स्थळी, प्रेत बाळाचे घेऊन फिरे बावळी. पोहचली बुद्ध बसलेले होते तिथे, अंतकरणाचे जल सारे केले रीते. बोलली बाळ माझे हे व्हावे जिते, फार आशेनी चालून आले इथे. आसराया विनाना कुणाचा मुळी, प्रेत बाळाचे घेऊन फिरे बावळी. बुद्ध बोले हे माते तू इतके करी, कधी कोणीच मेले न ज्याच्या घरी. जा तिथे आज होऊनी भिक्षे करी, आन थोडीशी मोहरी अन मीठ तरी. बाळ देईलो देता देता हळी.
प्रेत बाळाचे घेऊन फिरे बावळी. मूल मेले कुठे, माय मेली कुठे, काल काळाने म्हातारी नेली कुठे, जन्म होताच गळतात वेली कुठे, गाडी मरणाची दारात ठेवी कुठे, जीव जातो हा जातो भूच्या तळी, प्रेत बाळाचे घेऊन फिरे बावळी. मागे फिरली न गेली ती बुद्धाकडे, बोले भगवंत सर्वत्र हेच घडे. जन्माला आलेले मेलेनी मरणार पुढे, व्यर्थ वामनचे मिरवावा काहे मडे. सापळा हा कशाला बांधू गळी, प्रेत बाळाचे घेऊन फिरे बावळी. धन्यवाद.